यात्रेमध्ये आहे. ही यात्रा अनेक वर्षापासून या ठिकाणी भरत असते. या यात्रेला महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या विविध राज्यातून या ठिकाणी लोक येतात आणि येत असताना तुम्ही समोर या ठिकाणी घोडे, गाढवं, पशु, विविध प्राणी आणि वेगवेगळे स्टॉल तुम्हाला जे पाहिजे या माळेगावच्या यात्रेमध्ये मिळतात. हे पाहत असताना कंधारवरून लोहा तालुक्यामध्ये हे माळेगाव येतं. कंधारवरून काही टीम आलेली आहे आणि या ठिकाणी हे माळेगावचे जे घोडे आहेत अतिशय देखणे आणि सुंदर घोडे आहेत. आपण पाहू शकता. या ठिकाणी आपण काही लोकांची मुलाखत घेणार आहोत. काय नाव तुमचं? पूर्ण नाव सांगा. बोला. हा, तुम्ही इथं माळेगावला काय काय वाटतं तुम्हाला माळेगाव पाहून?
आनंद वाटतो.
हे तुम्ही काय काय बघितले तुम्ही आतापर्यंत?
घोडे बघितले, बाजार बघितला, घोड्याचं मार्केट बघितलं, शंकरपट बघितला,
हा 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 हा, लावणी महोत्सव, डान्स बार असे काही प्रकार आले?
सर्व काय बघून इथं आलो ते.
बरं, ठीक आहे, इकडे या. या ठिकाणी माजी विस्ताराधिकारी आहेत जाधव सर, त्यांच्याशी सर आपण काय सांगता, माळेगाव पाहून तुम्हाला काय वाटतंय आणि ही परंपरा कशी वाटते?
माळेगाव यात्रा ही दक्षिण भारतातील अत्यंत महत्त्वाची आणि सर्वसमावेशक अशी यात्रा आहे. या यात्रेमध्ये काय मिळत नाही असा प्रश्न विचारला जातो. सगळ्याच गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी या परिसरातील आणि या भागातील सर्व लोक या ठिकाणी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी येतात. या ठिकाणी आनंद, मनोरंजनाचा आनंद या ठिकाणी लुटतात आणि आर्थिक देवाणघेवाणीची जी आहे ती माळेगाव यात्रेला अशा पद्धतीची ती त्यांनी भूमिका या ठिकाणी उठवली आहे.
आर्थिक देवाणघेवाण म्हणला सर तुम्ही, दुसरी एक बाजू हौसे गौसे नवसे याही नावाने हे माळेगाव प्रसिद्ध आहे. याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात? हौसे कोण, गौसे कोण आणि नवसे कोण?
या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग या ठिकाणी येतो. या ठिकाणी आपल्याला मनपसंत अशा पद्धतीचे डान्स बार आहेत, मनोरंजनाचे ठिकाणं आहेत, हे हौशे आणि गौशे देखील आहेत, नवशे आहेत.
हौसे
नवस म्हणजे या ठिकाणी जे आपला सर्वांचं श्रद्धास्थान असलेलं देवस्थान याला देखील नवस करून या ठिकाणी आपला नवस या ठिकाणी फेडून घेतात.
गौसे बद्दल काय सांगता?
आता गौसे म्हणजे
बोला बोला,
गौसे नवसे या
तुम्ही काय सांगता गौसे बद्दल काय सांगता? हा बोला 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 सर. गौसे
आता गौसे म्हणजे आता या ठिकाणी जे काही या ठिकाणी छोट्या मोठ्या चोऱ्या देखील या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये होतात. पाकिटमार आहे, त्याचबरोबर मोबाईलची चोरी असेही प्रकार या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये होतात.
हा, सरांनी अतिशय विस्तृत सांगितलंय. हौसे गौसे नवसे याचा गौसेचा एक अर्थ आहे की कोणाचे पैसे काढून घेणे, कोणाचे मोबाईल काढून घेणे, कोणाचे दागिने काढून घेणे, हे जे गौसेमध्ये. आणि जे हौसे म्हणजे जे त्याला काही देणे घेणे नाही, फक्त शोकानं आलेले आणि यात्रा पाहून जाणारे हे हौशी आहेत. आणि नवसे म्हणजे खास देवाचे भक्त असलेले आणि या ठिकाणी माथा टेकून जाणारे, नारळाची, गुलाळाची, भंडाऱ्याचे उधळण करणारे हे नवसे आहेत. माळेगावहून भुजंगराव सोनकांबळे.